नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका गणेश ठुले आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि त्या चॅनलचं नाव आहे गावरान राया. तर आपण मागच्या वेळेस टॅग कसे लावायचे, परत मोबाईल स्टँड कोणता वापरायचं, परत माईक कोणता वापरायचा याच्यावर व्हिडिओ बनवला होता. तर आज आपण स्टँडवर मोबाईल स्टँड फिक्स म्हणजे काय होतं, आता मी तुम्हाला एक शूट दाखवणार आहे, त्याच्यात तुम्हाला हाताने काढलेलं शूट आणि मोबाईल स्टँडचं शूट, जे इथून मागं व्हिडिओ झालेत आपले सगळे स्टँडने झालेले ते वगैरे शेक वगैरे होत नाही, तर त्याच्याविषयीचे. तर तो नाफा कंपनीचा ट्रायपॉड आहे, त्याच्याविषयी तुम्हाला आज मी कसा स्टँडिंग करायचा आणि मोबाईल कसा लावायचा ह्याच्याविषयी व्हिडिओ दाखवतोय. तर चला तर पाहू. तर मित्रांनो, नाफा कंपनीचा जो 55 इंचीचा ट्रायपॉड आहे तो आपण आणलेला आहे आणि खास तुमच्यासाठी मी परत ओपन करून दाखवणार आहे, कारण शूट आता मॅन्युअली चालू आहे. तर ह्या स्टँडवर मी यूज करतो. तर तो स्टँड ओपन आणि क्लोज कसा करायचा आणि बारीक बारीक जे पॉइंट आहेत त्यातले ते मी सगळं सांगणार तुम्हाला आज. तर चला तर पाहू, चालूच राहू दे एवढं. आपल्या कॉलेजची बॅग वगैरे असेल, म्हणजे सॅक, त्याच्यात बसू शकतो. तर हा नाफा कंपनीचा ट्रायपॉड आहे आणि बॅग वगैरे येते. आणि 2च मिनिटं, हे निघलं याचा. मी टोटल तुम्हाला माहिती सांगतो. तर हे पॅकिंग अशी येते आणि छोट्या बॉक्समध्ये येते. फ्लिपकार्टला 699 अशी प्राइस आहे त्याची. तर मी खूप दिवस झालं यूज करतोय, त्याच्यामुळे थोडा डिल्ला झालाय. तर मी तुम्हाला आज ह्या नाफा कंपनीच्या ट्रायपॉड विषयी दाखवणार आहे. त्याच्यात लेवल पण आहे, परत शेक करण्यासाठी, परत हँडल ग्रिप करण्यासाठी. तर मी तुम्हाला क्लोजअप मध्ये दाखवतो. तर मित्रांनो, मी स्टँड कसं लावायचे सांगतो. सर्वात आधी त्याच्या या साईडला हँडल असतं, ते असं वर घ्यायचं, जे असं खाली असतं ते वर घ्यायचं आणि या साईडला लेवलचा लोगो आहे तो असा उभा करून घ्यायचा आणि ह्याचे पाय असे तीन साईडला जातात. खाली बॅग वगैरे अडकवण्यासाठी कव्हर आहे, म्हणजे हुक आहे. तुमचा खूप फायदा होतो, म्हणजे हलणार नाही वगैरे. तर ह्याला लावण्यासाठी एक मोबाईल फिटिंगसाठी तर हा एक क्लिप येतो आणि त्या मोबाईल ह्याच्यात आपण थोडं ताणून ह्याच्यात मोबाईल ठेवू शकतो. त्याच्या मागच्या साईडला हा नट आहे, तुम्ही पाहू शकता. त्या नटला आपण असं फिरवलं की त्याच्यानंतर तो फिट होतो त्याच्यात, असं फिरून फिट होतो. आणि तुम्हाला वाटत असेल की याची साईज एवढीच आहे, पण ह्याची साईज एवढी नाहीये, तर 4-4.5 फुटापर्यंत हा जातो. त्याला एकदा फिट करून घेतला, तुम्हाला आडवा शूट करायचा असेल ना तर समोरच्या साईडला मी दाखवतो मोबाईल कसा ऍड करायचा त्याला. तर हा मोबाईल आहे, तर हे स्टँड ज्या साईडने त्या साईडला असं त्याच्यात थोडा घालून लगेच त्याच्यात फिट होतो. आणि मोबाईलचं जे व्हॅल्यूमचं कमी जास्त करायचं बटन त्याच्या थोडंसं खाली लावायचं, म्हणजे मोबाईलला पण ताण येत नाही. आणि हे झालं असं फिटिंग. तर इथं एक क्लिप असतो हा वाला, तर हा क्लिप फिरवल्याच्या नंतर तुम्हाला एकदम खालच्या साईडला पण घेता येतं आणि वरच्या साईडला पण मोबाईल घेता येतो. जर आपल्याला आता सरळ सरळ शूट करायचे तर आपण हे फिट करून घेणार उभ्या लाईनीत. आणि त्याच्यानंतर हे स्टँड इथे एक क्लिप असतो. जर तुम्हाला साईडला असा समजा उदाहरणार्थ बैलगाडा शर्यतीचे शूट करायचं, तुम्ही स्टँड ठेवलंय आणि तुम्हाला हा असा व्हिडिओ असा पुढे घ्यायचा आहे, तर हे जे स्टँड आहे तुम्ही असं फिरू शकता, व्हिडिओ आपोआप फिरतो. आणि जर आता शॉर्ट व्हिडिओसाठी युट्यूबला आणि इंस्टाग्रामला जे शॉर्ट व्हिडिओ असतात ते उभ्या ह्याच्यात केले जातात, आणि जे लॉंग व्हिडिओ असतात किंवा युट्यूबसाठी व्हिडिओ असतात ते आडवा मोबाईल केल्याच्या नंतर थोडासा पलीकडे सरकवायचा आणि कॅमेऱ्याच्या साईड म्हणजे कॅमेऱ्यात याचे बॅकग्राऊंड येत नाही, तर असा मोबाईल आडवा केल्याच्या नंतर तुम्ही शूट करू शकता. आणि त्याच्यानंतर इथं आता मी ह्याचे पाय दाखवतो, याच्यात क्लिप असतात, हे फिट करायचं असं. दुसरं पण आहे, असं केल्याच्या नंतर एवढी हाईट वाढते प्रत्येकाची, तर मी हाईट वाढून दाखवतो याची. आउटडोअर शूट साठी तुम्हाला खूप महत्वाचं आहे. हा झाला मोबाईलचा फिटिंग. ही शूट आता समजा ह्या पद्धतीने तुम्ही हे फिटिंग केली, सर्व लावून घेतलं, पॅकिंग केली आणि हे शेक फक्त शेक फिरण्यासाठी. तर आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा पण जास्त हाईट पाहिजे, तर त्याच्या साईडला तुम्हाला इथे एक असा ट्रिगर दिसतो, तो जर असा ओपन करून सरळ केला आणि फिरवला, इकडे लॉक जर हे क्लच खोलला आणि जर हा असं केला, आता तुम्हाला मोबाईल दिसतोय, असा फिरवला की याची हाईट वाढते चांगली, 1 फुटापर्यंत याची हाईट वाढते. आणि नंतर हे लॉक करू शकता तुम्ही. आता हे माझं स्लिप झालंय त्याच्यामुळे मी याच्यात गुंतवतो आणि हे फिटिंग. तर तुम्ही पाहू शकता कमीत कमी म्हणजे बरोबर माझ्या हाईट इतका हाईटच्या लेवलचं शूट करू शकता तुम्ही. आणि एका जागेवर स्टँड उभं राहून तुम्ही शूट करू शकता. तुम्ही जर बारीक पाहिलं तर त्याच्या मोबाईलच्या ह्या साईडला कॅमेरा पण फिटिंग करता येतो, जसं मी क्लिप फिट केला तसा कॅमेरा पण फिट करता येतो आणि मोबाईल पण फिट करता येतो. तर हे पूर्ण, आणि इथं बॅग आहे, बॅग गुंतू शकतो. समजा तुम्हाला जर शूट करायचंय आणि लॉंग व्हिडिओ ड्रोन शूट घ्यायचा आहे, फेक ड्रोन शूट, तर ही फक्त पट्टीवर टाकलायची आणि इथं त्याचं स्टँड आहे पकडायला आपल्याला. समजा तुम्हाला असं शूट करायचंय नाही का, एक थोडं फिरवता येतं, तर तुम्हाला शूट करायचंय आणि समजा असे शूट घेणार आहे तुम्ही किंवा पुढं गर्दी आहे स्टेजवर वगैरे आणि तुम्हाला जर स्टेजच्या वरचे शूट घ्यायचे तर तुम्ही या लेवलने असे शूट करू शकता असं वरच्या साईडला आणि सर्व काही पहा म्हणजे शूट मध्ये घेण्याचा प्रयत्न करू शकता. कमीत कमी हाईट आणि जास्तीत जास्त म्हणजे तुमच्या पद्धतीने जोपर्यंत तुम्ही त्याच्यात माहिती मिळवत नाही, म्हणजे जोपर्यंत तुम्ही त्याच्यात जुगाड शोधत नाही, त्याच्या म्हणजे ठराविक काही गोष्टी आहेत त्या मी सांगितल्यात आणि मी माझ्या पद्धतीने हा फेक ड्रोन शॉट पण करू शकतो. असं शूट करून स्लोमो घेतला की एकदम फेक ड्रोन शॉट सारखं होतं. तर मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केलाय. याची प्राइस आहे 699 ते 750च्या या दरम्यान आहे आणि मी तुम्हाला लिंक मध्ये म्हणजे व्हिडिओच्या साईडला तुम्हाला मी याचे मॉडेल कोणतं आहे ते देतोय आणि प्राइस किती त्याचा पण स्क्रीनशॉट टाकणार आहे आणि आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक पण देणार आहे. तर हे तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला याचा उपयोग काय काय करायचा ते पण सांगतो, तर कंटिन्यू करा. तर मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण नाफा कंपनीच्या ट्रायपोडचं तुम्हाला माहिती सांगितली. तर आज अजून थोडी माझ्यावर माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन युट्यूबरसाठी खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. तर आजच्या भागात म्हणजे मगाशी तर तुम्हाला सांगितलं की आपण पहिल्या व्हिडिओमध्ये टॅग, हॅशटॅग, टायटल, परत बोया कंपनीचा माईक वगैरे कसा यूज करायचा, त्याचे सेटिंग वगैरे दाखवली. तर आज मोबाईल स्टँडवर सांगतोय मी. तर तो नाफा कंपनीचा आहे का आणि 55 इंची आहे तो. तर माझ्या लेवलला म्हणजे 5-5.5 फुटापर्यंत त्याची हाईट जाते, तर एवढी लागत नाही आपल्याला. जर ह्याचा कुठं कुठं उपयोग केला जातो ते सांगतो तुम्हाला. तर फेक ड्रोन शॉटसाठी केला जातो. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही स्टँड बरोबर हे केलं, ग्रीप धरली आणि शेक न करता लेवल ऍडजस्ट करून तुम्ही जर स्लो मोशन मध्ये शूट केला तर एक नंबर फेक ड्रोन शॉट होतो. दुसरं परत ह्याचा सगळ्यात महत्वाचा उपयोग हा लाईव्ह स्ट्रीमिंग आणि इंटरव्ह्यू साठी होतो. जर समजा तुम्ही एखाद्या हॉटेलला व्हिजिट केली किंवा एखाद्या ठिकाणाला व्हिजिट केली आणि मोबाईल पकडण्यासाठी काहीच नाही आपल्याकडं, आपण टेबलवर वगैरे ठेवू शकत नाही, आपलं बॅड इम्प्रेशन पडतं. तर आपण मोबाईल डायरेक्ट ह्याच्यात स्टँडला लावून एकदम प्रोफेशनल पद्धतीने शेक मोबाईल व्हिडिओ म्हणजे वाकडा तिकडा न येता बरोबर एका जागेवर ऍडजस्टमेंट करून व्हिडिओ ओके येऊ शकतो. तर सगळ्यात महत्वाचं लाईव्ह स्ट्रीमिंग सांगितलं, आउटडोअर शूटसाठी सांगितलं. परत सोबत कोण नसताना पण व्हिडिओ तुम्ही एकटे जर असाल घरात वगैरे तर होममेड असाल तुम्ही किंवा तुमचं घरी काम चाललेलं असेल आणि तुम्ही इंटरेस्टेड आहात की युट्यूब किंवा इन्स्टामध्ये आणि शूट तर करायचंय लॉंग व्हिडिओ किंवा छोटा व्हिडिओ असेल, शॉर्ट व्हिडिओ, तरी ह्या स्टँडचा उपयोग केला जातो. आणि व्हिडिओ लेवल वगैरे एक लेवलनेच व्हिडिओ निघतो नाही का. तर आणि सगळ्यात महत्वाचा प्रॉपर व्हिडिओ निघतो. तर आज आपण काही जास्त व्हिडिओ म्हणजे मोठा नाही करणार, कारण बाकीचे पण काम वगैरे असतात. आता ह्याच्यानंतर आपल्याला एडिटिंग वगैरे, एडिटिंगचे पण व्हिडिओ टाकले मी, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आपल्या चॅनलला आणि आवडल्यास नक्की कमेंट करा. तर धन्यवाद. नेहमीचा प्रश्न आपला की तुम्ही स्वतःची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ पण लवकरच येत आहेत आपले. तर धन्यवाद.